आम्ही रुग्णसेवक ग्रुप महाराष्ट्र राज्याचे कोषाध्यक्ष अतुल भांगे यांच्या आजी स्वर्गीय कौशल्याबाई पांडुरंग भांगे यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना आदरांजली वाहण्यासाठी 37 रक्तदात्यांनी रक्तदान केले. स्मृतिदिनानिमित्त एक वेगळा उपक्रम राबवून कोषाध्यक्ष अतुल भांगे यांनी यांच्या स्वर्गवासी आजींना श्रद्धांजली दिली. रक्तदान समाजासाठी अतिशय आवश्यक आहे. समाजामध्ये कित्येक रुग्णांना रक्ताविना आपले प्राण गमवावे लागते व त्यासाठी स्वर्गीय कौशल्याबाई पांडुरंग भांगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करून 37 रक्तदात्यांनी रक्तदान केले. आम्ही रुग्णसेवक ग्रुप महाराष्ट्र राज्य हा ग्रुप सतत गरीब रुग्णांच्या मदतीसाठी रक्तदानामार्फत निस्वार्थ मदत करतात. या ग्रुपचे कोषाध्यक्ष अतुल भांगे आहेत. आम्ही रुग्णसेवक ग्रुप महाराष्ट्र राज्य या ग्रुपमार्फत जवळपास 450च्या वर लोकांना मोफत रक्तदान करण्यात आले आहे व भविष्यात सुद्धा अशाच आगळ्यावेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून ते लोकांची सेवा करत राहतील असे या शिबिरादरम्यान ग्रुपच्या वतीने जाहीर झाले. श्रद्धा मस्के, विदर्भ न्यूज, DARYAPUR.